Hello guys, welcome to my YouTube channel. तर कसे आहात सगळे? I hope ठीक असताना. तर अं, बघू शकते आमच्या इकडे काल रात्री जोरदार पाऊस पडलेला आहे. हे आपला ऊस बऱ्यापैकी तिकडे पडलेला आहे, म्हणजे निमा ऊस पडला आहे. हे खड्डा आणि ह्याच्या मागं पाठीमागं नाली ते पण भरून चालली, ते बघू शकता. तर तुम्हाला दाखवतो ऊस पडलेला. तर मित्रांनो, हे बघू शकताय, तर इकडच्या साईडला इकडच्या साईडला ऊस पडलेला आहे थोडा. हे बघू शकता पुढं पडलेलं आहे. हे कसं आहे ऊस दहा हजार एक. हे बघा, बघू शकता हे ऊस पडलेला, म्हणजे अर्धा प्लॉट पडलेलाच आहे पूर्ण. मित्रांनो, हे ऊस पडला आहे, पण ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे ऊस पडला तरी पण ह्याला ॲव्हरेज चांगलं येते. आणि आपण जर ऊस दाबाय गेला तर हे कुटके पडते बऱ्यापैकी, कारण आम्ही तिथं ते बघू शकता ना तुम्ही, ते उभा जे आहे ना ते उभं केलं होतं आम्ही, आम्ही ते शेजाऱ्याच्या रानामध्ये पडलं होतं, ते उभा करा गेला तर ते असे कुटकेच पडले, म्हणजे बऱ्यापैकी दोन चार तर ऊस, दोन चार ऊसाचे कुटकेच पडले. हे इकडं मध्ये पण पडलंय. हे बऱ्यापैकी पाऊस पण झालाय काल, हे पाऊस झाल्यामुळेच पडले, असं काय पडत नव्हतं. आणि आदल्या दिवशी आम्ही पाणी पण दिलं होतं ह्याला, त्याच्यामुळे त्याची मुळी पूर्ण मोकळी झाली. हे बघा, हे पहिल्या स्वरूप पडलेलं आहे, हे पहिल्या स्वरूप पडलेलं आहे, पण कसं ऊस पडून उभा आले. असे बरेच लोक काय म्हणले, पडलं तरी काय होत नाही. हे बघू शकता हे ऊस हे पहिल्या वाऱ्यालाच पडलेलं आहे आणि आज रात्री जे पडलेलं आहे ते पलीकडे हे काय. तर ठीक आहे, तर ठीक आहे, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.